जय शिवराय मित्रांनो, तर आपण बघतायत की गेल्या चार ते पाच दिवसापासून शेतकऱ्यांना सेल्फ सर्वे आणि पेमेंटचे ऑप्शन जे आहे तर ते सोलार पंपासाठी आलेले आहेत. यामध्ये आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी सोलार पंपासाठी पेमेंट केलेले आहे, सेल्फ सर्वे केलेले आहेत, जी प्रक्रिया आहे तर ती पार पाडलेली आहे. त्याचबरोबर व्हेंडर सिलेक्शन देखील त्यांनी जे आहे तर ते केलेले आहे. तर मित्रांनो, यानंतरची आता प्रोसेस काय असणार आहे, त्यानंतर आपल्याला व्हेंडर जे आहे किंवा जे सोलार पंपाचं जे मटेरियल आहे तर ते आपल्याला केव्हा भेटणार आहे, तर ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यानंतरची सर्वेची प्रोसेस वगैरे काय असणार आहे, तरी त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना सेल्फ सर्वे आणि पेमेंटचे जे ऑप्शन आहे तर ते या लॉटमध्ये जे आहे तर ते आलेले आहे. तर त्यांनी सेल्फ सर्वे क करते वेळेस म्हणजे ॲपमध्ये लॉग इन करते वेळेस त्यांना अशा प्रकारे इंटरफेस दिसत असेल. त्यामध्ये त्यांनी आपला सेल्फ सर्वे करण्यासाठी ॲप्लिकेशन डिटेलवरती क्लिक करायचं आहे. एक थोडक्यात प्रोसेस बघूया, त्यानंतर पुढील जॉईंट सर्वे वगैरे काय असणार आहे, सर्वे केव्हा होणार आहे, ही सर्व प्रोसेस बघणार आहोत आपण. त्यासाठी व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा आणि आपले जर काही मत असेल, प्रतिक्रिया असतील तर खाली आपण कमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता काही प्रश्न असले तर. अशा प्रकारे सेल्फ सर्वेचे ऑप्शन अवेलेबल असतात. ज्या शेतकऱ्यांना पेमेंट किंवा से सेल्फ सर्वे करण्यासाठी ऑप्शन किंवा एस एम एस आलेले आहे तर या ठिकाणी सेल्फ सर्वे या ऑप्शनवरती क्लिक करून आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी सेल्फ सर्वे जे आहे तर ते कंप्लीट केले. तर यानंतर आता शेतकऱ्याचा एकच प्रश्न आहे की आम्हाला मटेरियल जे आहे तर ते केव्हा भेटणार आहे, तर त्यासाठी जे पेमेंट आहे तर ते पेमेंट देखील यावेळेस वाढून आलेलं आहे. तर बघू शकता आपण व्हेंडर सिलेक्शनसाठी आपल्यासमोर अशा प्रकारे अलोकेट व्हेंडर असे ऑप्शन येणार आहे. व्हेंडर सिलेक्शन या ठिकाणावरून आपल्याला जे आहे तर ते करायचे. जर व्हेंडर पेमेंट केल्याच्यानंतर व्हेंडर सिलेक्शनसाठी आपल्याला ऑप्शन नसेल तर वरती रिफ्रेश उजव्या कोपऱ्यामध्ये जे बटन आहे तर त्यावरती क्लिक करून आपण रिफ्रेश करून जे व्हेंडर आहे तर ते ऑप्शन अवेलेबल करू शकता. रिफ्रेश करून घ्या. त्यानंतर आपल्याला तितके जे सेकंद आहे तर त्याचा टाईम पिरियड गेल्याच्यानंतर आपल्याला व्हेंडर सिलेक्शनसाठी ऑप्शन येणार आहे. आता यामध्ये खूप साऱ्या कंपन्या आहेत. शेतकऱ्याचं या ठिकाणी देखील गोंधळ आहे की कुठली कंपनी जी आहे तर ती चांगली आहे, त्यानंतर कंपनीची सर्व्हिस कशा प्रकारे आहे. तर बघू शकता आपण आपल्यासमोर स्क्रीनवरती जे कंपन्या आहेत तर ते दिसत आहेत. तर त्यानंतर आपण कंपनी वगैरे सिलेक्ट केल्याच्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे मेसेज शो होणार आहे किंवा पेज शो होणार आहे. Congratulation, you have successfully completed application process, soon you will get pump installation. म्हणजे या ठिकाणी आपण पंप इन्स्टॉल करण्यासाठी पात्र आहात. आता यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आता सोलार पंपाचे मटेरियल जे आहे तर ते केव्हा अवेलेबल होणार आहे. तर मित्रांनो, सोलार पंपाचे मटेरियल अवेलेबल होण्याआधी आपल्याकडे एक लाईनमन सर्वे होतो, त्यानंतर एक कंपनीचा जॉईंट सर्वे होत असतो. लाईनमन सर्वे होता होतो तर तो साधारण आपल्याला पंप जे आहे स व्हेंडर सिलेक्शन केल्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी किंवा एक चार पाच दिवसामध्ये आपल्याला मोबाईल एस एम एसद्वारे समज समजते की आपल्याकडे कुठला लाईनमन येणार आहे किंवा त्या लाईनमनचा जो मोबाईल नंबर आहे तर ती संपूर्ण जी माहिती असते लाईनमनचे नाव आणि मोबाईल नंबर तर ते आपल्याला एस एम एसद्वारे कळवले जाते. तर या ठिकाणी आपण लाईनमनला फोन वगैरे करून जे आहे तर ते बोलून घेऊ शकता की आमची कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत निवड झालेली आहे, आमचं पेमेंट वगैरे प्रोसेस कंप्लीट आहे, आमची जी सर्वे आहे लाईनमन सर्वे तर तो आता करायचा आहे, त्यासाठी आपण केव्हा येणार आहे असं विचारून जे आहे तर आपण लाईनमनला कॉल करून बोलून घेऊ शकता. जर समजा लाईनमन नाही आला तर मेडा ऑफिसचे जे ऑफिसर असतात तर त्यापैकी कुठला एक ऑफिसर येऊन आपल्या इथे जे सर्वे आहे तर ते करून जातो. पहिला सर्वे हा झाला. त्यानंतर जॉईंट सर्वे म्हणजे काय, आता बरेच सारे शेतकरी म्हणतात जॉईंट सर्वे नेमकं कशाचं करायचं, तर मित्रांनो जॉईंट सर्वे जो आहे तर तो शेतकरी म्हणजेच लाभार्थी, त्यानंतर एक मेडा कंपनीचा ऑफिसर आणि ज्या कंपनीचा आपण वेंडर सिलेक्ट केले आहेत तर त्या कंपनीचा एक माणूस किंवा व्यक्ती जो आहे तर तो असतो. या तीन व्यक्तीच्या साह्याने जो आहे तर तो कंबाईन सर्वे किंवा जॉईंट सर्वे जो आहे तर तो कंप्लीट केला जातो. त्यानंतर साधारण दीड ते दोन महिन्यामध्ये जे जे आहे तर सोलारचे मटेरियल तर ते आपल्याला भेटणार आहे. तर मित्रांनो आता बरेच सारे शेतकरी घरबडून जातात की आम्ही आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले, आम्हाला सोलारचे मटेरियल का बरं भेटत नाही. तर मित्रांनो जर आपल्या गावामध्ये किंवा आपल्या तालुक्यामध्ये आपण सिलेक्ट केलेल्या कंपनीचे जर सोलार कमी प्रमाणात असेल सिलेक्ट केलेली तर आपल्याला त्या कंपनीचे मटेरियल लवकर भेटण्याची एक शक्यता असते. त्यानंतर आपल्यापासून जे गोडाऊन आहे सोलार मटेरियल ज्या ठिकाणी ठेवलेलं असतं तर त्या ठिकाणची जे गोडाऊन आहे तर ते जवळ असेल तर आपल्याला त्या ठिकाणी गोडाऊनवरून मटेरियल घेऊन जाण्यास सांगण्यात येईल किंवा मग आपल्यापर्यंत जे मो मटेरियल आहे सोलारचं तर ते लवकरात लवकर पोहोच केलं जाईल. तर मित्रांनो यासाठी आपल्याला आधी ज्या ठिकाणी सोलार पंप बसवायचा आहे तर त्या ठिकाणची जागा वगैरे क्लीन करा. जर झाडं असतील तर झाडं वगैरे जे आहे तर ते तोडून घ्या. त्यानंतर इतर काही पालापाचोळा किंवा शेतामधील काही काडी कचरा असेल तर तो संपूर्ण बाजूला काढून घ्या. त्यानंतर जो एक गड्डा आहे तर तो साधारण तीन एक फुटाचा गड्डा आपल्याला तो खांदायचा असतो. त्यानंतरची संपूर्ण प्रक्रिया जी आहे तर ते सोलार फिटिंगवालेच करून देत असतात. जर माहिती आवडली असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि जर आपल्याला पुढील प्रोसेस कशाप्रकारे गड्डा वगैरे खोदायचा आहे तर याचा व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेला आहे, तर तो व्हिडिओ आपण बघून घ्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा, कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी किंवा आपल्या मित्रांनी जे आहे तर ते सोलार पंपासाठी पेमेंट केलेलं आहे तर त्यांना जी माहिती आहे तर ती मिळणे गरजेचं आहे. आणि आपले काही प्रश्न असतील अजून सोलार पंपविषयी तर ते खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला विचारू शकता. धन्यवाद.